काटा पायात रुतला अंगणात खेळताना, डोळ्यामध्ये आले पाणी सलत्याचा सोसताना. पण तरी ना हरवे तिच्या ओठातील हसू, दुःख आपल्या मनीचे नाही जगा दिले दिसू. दिस कष्टाचे सोसते, स्वप्न उद्याचे पाहते. आ सिंधू, हा सिंधू, सिंधू, सिंधू.
विलासराव, कुठे घेऊन गेला होता मुलांना?
मार्तंड रानड्यांच्या घरातल्या मुलांनी त्या अर्जुन सारख्या मुलाला देवळात प्रवेश दिला असं जर का पुण्यात इतर लोकांना कळलं तर केवढा अनर्थ उडवला असता.
उद्यापासून त्या अर्जुनशी बोलणं तर सोडाच, पण त्याच्या जवळपासही फिरकायचं नाही, नाहीतर शाळा कायमची बंद.
कुठे निघाले आहेत का तुम्ही?
काल रात्रभर जागून विटाळ या विषयावर चार जळजळीत लेख लिहिलेत मी. समाज तर झोपलेलाच आहे, ही अनिष्ट प्रथा दूर व्हायला हवी. माझ्या वृत्तपत्रात हे लेख छापून आणणारच आहे मी. शिवाय पुण्याच्या चौका चौकात याच विषयावरची पत्रकही वाटणार. झोपलेला समाज जागा होणार नाही त्याशी.
अहो हा नसता आटापिटा करू नका हो. हे घरात काय वातावरण आहे आणि तुम्ही उगाच अजून आगीत तेल टाकू नका.
लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करतोय मी सरस्वती, नाहीतर सगळा समाज होरपळून निघेल यामध्ये.
अहो पण मामनजींना तुमचं हे वागणं आवडणार नाही.
नको आवडू देत, मलाही आवडत नाही त्यांचा कर्मठपणा. आणि तशी ते काय किंमत देतात मला? पाय पुसण्या एवढी सुद्धा किंमत देत नाही. सर्वांसमक्ष कसे बोलले ते ऐकलं नाहीस तू?
अहो ते रागाच्या भरात बोलतात. तुम्ही
अगं रागाच्या भरात कुणीही काहीही बोलावं का ग सरस्वती? सिंधू आणि देवव्रताला आपण आपल्या मुलासारखं वाढवतो ना?
हो बरोबर आहे तुमचं, पण
मग ती आपल्या पोटची मुलं नसल्यामुळे आपण त्यांच्याबाबतचा कुठलाही निर्णय घ्यायचा नाही का? हा न्याय आहे? त्यांनी त्यांच्या मित्राशी हसायचं नाही, खेळायचं नाही, त्याच्याबरोबर गप्पा मारायच्या नाही, हा न्याय आहे?
मला अडचणीत टाकणारे प्रश्न विचारू नका तुम्ही. मला या सगळ्याची उत्तरं माहित नाहीत, मला काही कळत नाही यातलं.
एकतर कालचा अख्खा दिवस मुलांची चिंता करण्यात गेलाय. आता ती सुखरूप घरी परत आली आहेत ना, हेच पुरेच आहे माझ्यासाठी. तुम्ही आता नसते वाद उकरून काढू नका, कुठेही जाऊ नका तुम्ही. मी हात जोडून विनंती करते.
मी जाणार सरस्वती. या कर्मठ लोकांनी समाजाची सगळी व्यवस्था पोखरून ठेवली. ती आम्हा समाज सुधारकांनाच नीट करायला हवी. त्याला इलाज नाही. त्यासाठी लागलं तर सगळ्या घरातल्यांच्या विरोधात मी जाईन, पण मी हे काम सोडणार नाही.
अहो पण मामनजी, अहो
देव्या, सिंधू, आज मी तुमच्या संग भांडणच करणार आहे. काल कुठे गेलेला देवळातून? काय सांगून बी गेला नाहीत. अशी कुठं पद्धत असती वय? काल तुमचं काका आलतो तुम्हाला शोधत, लय काळजीत होते. मी काय सांगणार मग त्यांना? आता बोला की, आता का तोंड शिवून घेतलंय? अरे आता काय बोलणार आहात का म्या जाऊ? अरे अरे हा, आता समजलं, तुमच्या दोघांची परत भांडणं झाली वय ना? खरं का नाही सांगा. सिंधू, तुला या देव्याने परत त्रास दिला वय? काय रे देव्या, तू कशा पाहिजे होतोस तिला? अरे अरे काय झालं? माझ्या रागवलं का? काय चुकलं का माझं? तुमच्या काकांना काय सांगायचं नव्हतं का? अरे बोला की लेकांनो, कुणी असं वागतं का? एवढा कसला राग?
अर्जुन, तुला काहीतरी सांगायचं होतं.
अगं तेच विचारतोय, सांग की.
अर्जुन, आम्ही तुझ्याशी कधी बोलणार पण नाही आणि भेटणार पण नाही. तू सुद्धा आमच्याशी बोलायला येऊ नकोस.
हो, आणि जर का आम्ही तसं केलं तर आमच्या घरचे आम्हाला खूप रागवतील.
अरे पण का, माझं काय चुकलं?
तुझं काही चुकलं नाही, कोणाचंच काही चुकलं नाही, पण जे सांगितलंय ते कर. आम्हाला माफ कर.
श्रीहरी श्रीहरी.
सासूबाई, पेज आणली, तुम्ही घ्याल ना नंतर? नंतर जाऊ दे, मीच देते.
अगो राहू दे ग, ठेव, मी घेते हो नंतर. बरे वाटते मला आता.
सरस्वती, अगो काय झाले? अशी उदास का दिसतेस?
नाही, काही नाही.
अगो नाही नाही म्हणतेस, पण चेहरा का उतरला एवढा? काय झाले सांग हो.
सासूबाई, मला यांची फार काळजी वाटते हो. समाजात कुठेही भेदभाव असू नये, विटाळासारख्या अनिष्ट प्रथा बंद व्हाव्यात म्हणून पुण्यात सगळीकडे पत्रकं वाटायला गेलेत हे. आता यामुळे आणखीन कुठला वाद उद्भवू नये एवढंच वाटतंय मला.
श्री हरी श्री हरी. अगं आता हे काय आणखी नवीन खूळ?
हो मामनजी बोलले ना त्यांना, तेव्हापासून जरा जास्तच दुखावले तो. पण मी काय म्हणते, वडीलच आहेत ना ते, मग एखाद दुसरा शब्द इकडचा तिकडे झाला तर एवढं मनाला लावून घ्यायची काय गरज आहे?
अगो यांनी तरी कशाला इतके ताणायचे? यांनाही कधी कधी भानच राहत नाही हो. तूच सांगते सरस्वती, अण्णाचं कधी कौतुक करणार नाही तो तोंड भरून, पण त्याला नावं ठेवायला मात्र अगदी पुढे. अगो त्याचंही वाईट वाटणारच ना ग सरस्वती. अगो या सगळ्याचा ताण आलाय का तुझ्या मनावर? अगो सरस्वती, बोल हो माझ्याशी. माझ्याशी बोलायला काही हरकत नाही हो, बोल.
सासूबाई, खरं सांगू का हो तुम्हाला, या दोघांच्या भांडणामध्ये माझी खूप ओढाताण होते हो. दोन्ही टोकं सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात. दोघंही कधी कधी ऐकत नाही. आणि या सगळ्यात घरातली शांतता मात्र निघून जाते हो.
अगदी योग्य ते बोललीस बघ. अगो मी धडधाकट असताना यांना समजावून समजावून थकले हो. पुरुषांच्या या असल्या आडमुठ्या वागण्यामुळं आपण बायका निष्कारण भरडल्या जातो. त्यांना हवं तसं हे वागतात ग. अगो पण त्याचा परिणाम काय होतो याचा कधीच विचार करत नाहीत ग हे. सरू, अगो तू नको त्रास करून घेऊस, मी बोलते हो त्यांच्याशी.
नाही, नको नको सासूबाई.
या पुरुषांना सांगितल्याशिवाय कळते का काही? तू नको काळजी करूस, मी बोलते हो यांच्याशी.